त्या मालेगावची निवडणूक ही तिथल्या तालुक्यातल्या कारखान्याची निवडणूक आहे. हा स्थानिक प्रश्नावरची निवडणूक आहे आणि स्थानिकदृष्ट्या जे बोललं जात आहे ते प्रसारमाध्यम महाराष्ट्रभर दाखवत आहेत, पण प्रश्न मात्र तिथला स्थानिक कारखान्याचाच आहे असं मी तुमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून बघितलं. अनेक लोकांचं तसं म्हणणं दिसतंय. निवडणूक आयोगाला मागच्या निवडणुका कशा झाल्यात हे चांगलं माहिती आहे आणि म्हणून फुटेज देण्याचं त्यांचं धाडस होत नाही आहे. आणि सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तक्रारी विरोधी पराभूत उमेदवारांनी केल्या तिथलं फुटेज देऊन खरं म्हणजे ही पारदर्शकता निर्माण करणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी होती. मी अपेक्षा करतो की महामहिम सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश गवई साहेब हे यात लक्ष घालतील. त्यांच्या मातोश्रींनीच अपेक्षा व्यक्त केलेली आहे की बाकी काही नका करू, फक्त बॅलेटवर ही निवडणूक घ्या. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं मतं वाढली, ज्या पद्धतीनं सगळ्या अंधाधुंद कारभार झाला तो बघितला तर फुटेज CCTV कॅमेरे कशासाठी लावले? एव्हिडन्स तयार करण्यासाठी लावले. जर काही चुकीचं असेल तर ते निवडणूक आयोगाला कळावं म्हणून स्वतःही निवडणूक आयोग बघत नाही आणि लोकांनाही दाखवत नाही आणि कोर्टालाही दाखवत नाही. असं कुठे जगात लोकशाही असते का? पण दुर्दैवाने निवडणूक आयोग हे सामील आहे ह्या सगळ्या कृत्यात. निवडणूक आयोगाच्या कडूनच या सगळ्याला प्रोत्साहन मिळते असं दिसतंय. त्यामुळे निवडणूक आयोगच मुख्य कल्प्रिट आहे असं म्हणायला हरकत नाही. मराठी भाषेला अभिजात दर्जा एका बाजूला द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला हिंदी कंपल्सरी कसं होईल असेच नियम करायचे. खरं हिंदी हे ऑप्शनल आहे, तसं ऑप्शनल ठेवलंय, पण मग दुसरी जर भाषा घ्यायची असेल संस्कृत तर मग 20 विद्यार्थी असल्याशिवाय ती घेता येत नाही. म्हणजे तू नाईलाजाने पुन्हा हिंदीकडे जा, असंही व्यवस्था जर सरकारने केली असेल तर हा मराठी भाषेच्या ऑप्शनल असेल तर आमची काही हरकत नाही. पण हिंदी न घेता तुम्ही दुसरी भाषा घेतली आणि त्याला 20 विद्यार्थी जमले नाही तर तुम्हाला नाईलाजाने पुन्हा हिंदीकडे फिरावं लागतं, वळावं लागतं. हे चुकीचं आहे. आणि सरकार त्यामुळं त्या निमित्तानं हिंदी भाषेला आमचा विरोध नाही, पण हिंदी भाषेचं कौतुक मराठीपेक्षा जास्त होऊ नये एवढी तर आमची ठाम अपेक्षा आहे. नाही तर काय आहे की 10 आमदार घेऊन मी त्यांना मुख्यमंत्री करू शकत नाही, त्यामुळे ते त्यांच्या बळावर मुख्यमंत्री झाले तर या सध्याच्या सरकारमध्ये काही होऊ शकतं ना. माझ्या इच्छेला कोण विचारतो?
अभि तुम्ही 10 आमदार म्हटले दादांसोबत जाण्यासाठी.
तेच ना मी सांगितलं ना तुम्हाला. नाही, 10 आमदार असणारे पक्ष त्यांना मुख्यमंत्री कसा करू शकेल असा त्याचा अर्थ. तुम्ही लगेच नवीन रेकॉर्ड लावू नका. नाही, नितीन गडकरींचा काम अतिशय उत्तम आहे. या केंद्र सरकारला दाखवण्यासारखे जे काम आहे त्यातलं हे एकमेव काम आहे की जे रस्ते उत्तम केलेले आहेत आणि त्यामुळं त्यांच्यासाठी सद्भावना असणारी भारतामध्ये फार मोठी जनता आहे. त्यामुळं अभी तक देखा वो रील है और काय पिक्चर अभी बाकी है, तो वो पिक्चर जल्दी वो शुरू करे. <laughs> वो पिक्चर अगर 2029 के बाद में हुआ तो क्या फायदा है? तो 29 के लिए अगर पिक्चर दिखाना है तो आपसे अभी से वो शुरू होने की आवश्यकता. दुर्लक्ष होतं आणि दुर्लक्ष झाल्यामुळेच या मोहिमेला जास्त महत्व आहे असं मला वाटतं. खरं म्हणजे अहिल्यादेवींनी भारतातले 12 ज्योतिर्लिंग आणि अनेक देवस्थानांचा जीर्णोद्धार केला. त्यांच्याच पदस्पर्शाने जी वास्तू पुनीत झालेली आहे त्याचा संवर्धन करणं, त्यांना पुन्हा डागडुजी करणं हे गरजेचं आहे आणि सरकारने त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. किमान या 300व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने तर हे होणं अत्यंत गरजेचं होतं.